या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने मंगळवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी अंधश्रद्धा निर्मूलन समिती व आधार फाउंडेशनच्या वतीने कुंदेवाडी येथील बंधाऱ्यावर गणपती पाण्यात विसर्जित न करता मूर्तिदान संकल्पना राबवण्यात आली. यात असंख्य नागरिकांनी आपला सहभाग नोंदवत जलप्रदूषण रोखण्यासाठी गणेश मूर्ती दान केली.
मंगळवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी कुंदेवाडी येथील बंधाऱ्यावर अनंत चतुर्दशी निमित्त अंधश्रद्धा निर्मूलन समिती व आधार फाउंडेशनने गणपती दान घेण्याचा उपक्रम राबविला. जलप्रदूषण टाळण्यासाठी सुमारे 200 गणेश मूर्ती पाण्यात विसर्जित न करता नागरिकांनी दान केल्या. या कामी अंधश्रद्धा निर्मूलन समिती व आधार फाउंडेशनला नायब तहसीलदार प्रशांत पाटील, API मगर यांनी सहकार्य केले व या उपक्रमासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे तालुकाध्यक्ष हरिभाऊ तांबे, ज्ञानेश्वर तिडके, मदन कात्रजकर, स्वानंद मुंढे, संकेत तांबे आदींनी विशेष परिश्रम घेतले. SCN न्यूजसाठी संपादकीय विभाग.